ही घटना आहे राजाची, राजा रघुवंशी. अकरा मेला लग्न सोहळा पार पडला. राजासाठी आयुष्याची नवीन सुरुवात झाली. पण काय माहीत त्याच्या आयुष्यात एक नवीन वादळ आलंय आणि या वादळाने त्याचे संपूर्ण आयुष्याचा प्रवास थांबणार आहे. हे जग त्याला कायमचे सोडून जावे लागणार आहे हे राजाला माहीत नव्हतं. त्याच्या आयुष्यात आलेली सोनमनेच प्रियकरासोबत मिळून राजाची हत्या केली. इंदोर होऊन मेघालयाला निघालेल्या हनीमूनसाठी गेलेला राजा रघुवंशी हत्येची मास्टरमाइंड प्लॅन त्याचीच पत्नी असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. सोनमचा प्रियकर राज कुशवाहाच्या मदतीने हा सगळा प्लॅन रचला आणि सोनमनं राजाची हत्या केल्याचं पोलिसांनी सांगितलं. सोमवारी तिला गाझीपूर पोलिसांनी तिला अटक केलं. त्यानंतर सोनमला तीन दिवसांचा ट्रान्झिट रिमांड मिळाला असून मेघालय पोलिसांनी ला तिला घेऊन शिलाँगला रवाना झाले. सोनम प्रश्नांची उत्तरं टाळत आहे असल्याचेही पोलिसांकडून सांगण्यात येतंय. सोनमच्या अटकेनंतर या प्रकरणात अनेक धक्कादायक पुरावे भेटत आहेत. सोनमने गाझीपूर पोलिसांना आपल्याला ड्रग्ज दिल्याची खोटी माहिती सांगितली. तसंच सोनमच्या वैद्यकीय चाचणीदरम्यान तिची गर्भधारणा चाचणीही करण्यात आली आहे. त्यामुळे आता सोनम गरोदर असल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. तसंच अकरा मेला लग्न झाल्यानंतर अवघ्या सहा दिवसातच राजाच्या हत्येचं प्रकरण समोर आलंय. सोनम आणि तिचा प्रियकर राजानं प्लॅनिंग केल्याचीही माहिती समोर आली. राजाच्या आईनेही एक धक्कादायक माहिती सांगितली आहे. लग्नाच्या काही दिवस आधी सोनमला आपल्यात इंटरेस्ट नाही असं राजानं त्याच्या कुटुंबासोबत शेअर केलं होतं. आईला ही गोष्ट त्याने आधीच सांगितली होती. सोनमच्या बाबतीत आणखीन कोणते पुरावे समोर येत आहेत? राजाच्या हत्येचं प्लॅनिंग नक्की कसं झालं आणि राजाच्या घरच्यांकडून करण्यात आलेली दावे काय, त्याची स्टोरी काय, सोनम गाजीपूरला कशी गेली आणि तिथं काय घडलं? आठ जून आणि जूनच्या दरम्यान मध्यरात्री एक वाजता वाराणसी गाझीपूरच्या हायवेवर काशीच्या चाय जायका त्या ढाब्यावर होती. तिने काळ्या रंगाचा टी शर्ट घातलेली सोनम आली. ती काहीही दमलेली, घाबरलेली. त्यावेळी ढाब्यावर काही माणसे होती. तेव्हा सोनमनं तिथं वडील आणि दोन मुलांसोबत जेवत असलेल्या एका महिलेकडे फोन मागितला. तिनं नकार दिला. दिल्यानंतर ती काउंटरकडे गेली आणि तिथं असलेल्या ढाब्याच्या मालक साहिल यादव कडं तिने फोन मागितला. तेव्हा साहिलने तिला फोन दिला. मध्यरात्री तीनच्या दरम्यान तिने आपल्या भावाला कॉल केला. आपण ढाब्यावर असल्याचं त्याला सांगितलं. त्याच्याशी बोलताना सोनम सारखी रडत होती. याबाबत उत्तर प्रदेश पोलिसांचे अतिरिक्त पोलीस महासंचालक अमिताभ यश यांनी माध्यमांना माहिती दिली. आपल्याला पोलीस पकडतील या भीतीने सोनमनं आपल्याला डांबून ठेवतील. ड्रग्स दिल्याची खोटी बनावट कहाणी बनवून पोलिसांना सांगण्याचा तिने प्लॅन केला असताना काही लोकांनी आमच्याकडचं सोनं लुटण्याचा प्रयत्न केव्हा माझा नवरा राजा रघुवंशीने मला वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी त्याची हत्या केली. नंतर त्यांनी मला किडनॅप केलं. एका खोलीत बरेच दिवस कोंडून ठेवण्यात आलं. तिथे आपल्याला जबरदस्ती ड्रग्ज दिल्याचं पोलिसांना सांगितलं. आपण उत्तर प्रदेशला कसे पोहोचलो याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही. सोनमनं ढाबा मालक साहिल यादवला सांगितलं होतं. सोनमच्या घरच्यांचा साहिलच्या फोनवर पुन्हा एकदा फोन आला. तिच्या भावानं त्याला उत्तर प्रदेश संपर्क करायला सांगितला. तिच्या घरच्यांनी मध्य प्रदेश पोलिसांना याबाबत माहिती दिली. लगेचच गाझीपूरच्या पोलिसांनी ढाब्यावर धाव घेतली. त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी सोनमची चौकशी करण्याचा प्रयत्न केला. तिनं पोलिसांना काहीही सांगितलं नाही. तेव्हा पोलिसांनी पीडित स्त्रियांना आधार देणाऱ्या वन स्टॉप सेंटरमध्ये सोनमची पाठवणी केली. तिथल्या इन्चार्ज प्रियांका प्रजापती यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पहाटे पाच वाजता पोलीस तिला इथं घेऊन आले. तेव्हा खूप थकलेली होती, घाबरलेली होती आणि तिला झोप येत होती. तिला नाश्त्यासाठीही विचारणा करण्यात आली तेव्हा पण तिनं फक्त चहा बिस्किट खाल्लं आणि ती झोपली ती, असं प्रजापती यांनी माहिती दिलेली आहे. सोनम एक वाईट प्लॅनर आहे हे तिला पोलिसांच्या कार्यपद्धतीचा अंदाज नाही. आपण पीडित असल्याचं सांगत आहे. ती नाटक करत आहे. हत्येच्या प्रकरणातून सुटू शकतो असा तिचा प्लॅन चालू आहे. पण तिचा हा प्लॅन पूर्णपणे विस्कटलेला आहे. उत्तर प्रदेश पोलिसांचे अतिरिक्त महासंचालक अमिताभ यश यांनी माध्यमांना सांगितलं, डॉक्टरांच्या तीन सदस्य महिला वैद्यकीय पथकानं सोनमची सविस्तर वैद्यकीय तपासणी केली. त्या ज्या त्यामध्ये तिच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीची तपासणी केली गेली. सोनम खूप जास्त घाबरलेली, मानसिकदृष्ट्या धसका घेतलेल्या अवस्थेत दिसत होती. तपासणी दरम्यान तिला अशक्तपणा वाटत होता, ज्यामुळे तिला सकाळपासून असं चक्कर आल्यासारखं थोडंसं होत होतं. तिच्यामध्ये एनर्जी अजिबातच उरली नव्हती. त्यासाठी तिला एनर्जी ड्रिंक्स देण्यात आली. त्यासोबत ज्यूससुद्धा देण्यात आला. तिच्या शरीरावर कोणतीही बाह्य जखम किंवा खुणा आढळल्या नाहीत, असं वैद्यकीय अहवालातून स्पष्ट झालंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे सोनमची गर्भधारणा चाचणीही करण्यात आली. त्याचा अहवाल स्पष्टपणे येऊ शकलेला नाही. तिच्या गर्भधारणा चाचणीचा अहवाल अनिर्णित आल्याचं सांगण्यात येतंय. एका आठवड्यानंतर पुन्हा एकदा सोनमची उलटा अल्ट्रासाऊंड चाचणी करण्याचा सल्लाही देण्यात आला. सुरुवातीच्या टप्प्यात प्रेग्नन्सीची चाचणीचे अचूक निकाल मिळणं कठीण असतं. त्यामुळे सोनम प्रेग्नेंट आहे की नाही हे कळवण्यासाठी आणखी काही वाट बघावी लागणार आहे, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे सोनम गरोदर असण्याची शक्यता आहे ही आता वर्तवली जात आहे.
असल्यानं या प्रकरणातील मोठा खुलासा होणार आहे का हे आपण पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राजा रघुवंशीची आई उमा यांनी सोनमवर आरोप करताना आज काही धक्कादायक माहिती सुद्धा सांगितली आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीला सोनम आणि राजाचं लग्न समाजातील विवाह नोंदीतून जमलं होतं. हे लग्न जमल्यानंतर दोन्ही बाजूची कुटुंब आनंदी होती, सर्वांना समाधान चेहऱ्यावरती होतं. सोनम आणि राजाचं लग्न पार पडलं. शिवाय त्यांनी असाही आरोप केलाय की हनीमूनसाठी जाताना सोनम आपल्यासोबत सगळे दागिने घेऊन गेली होती आणि तिने आपल्या बँक खात्यातून तब्बल नऊ लाख रुपये रक्कम काढून घेतले होते. आता हे प्रकरण खूपच गुंतागुंतीचं आणि एखाद्या रहस्यमय कथेसारखं होत चाललेलं आहे. एका लग्नातून हत लग्नापासून ते हत्येपर्यंत पोहोचलेल्या कहाणीत अनेक प्रश्न निर्माण होत चाललेले आहेत आणि पोलिसांच्या अजूनही कसून तपास चालू आहे. सोनम आणि राजाच्या प्रकरणात पुढे काय घडणार हे बघणं महत्त्वाचं आहे. पण तुमचं घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर गुन्हेगारी विश्वाचे जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती टच करून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.